bhivandi ची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली असली तरी महाविकास आघाडीमधली नाराजी अद्यापही कायम आहे. bhivandi तील उमेदवाराचा पुनर्विचार करण्यात यावा अशी मागणी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. bhivandi लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा सर्वेक्षण करून निर्णय घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. ही निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष dayanand chorge हे ठाम असल्याचं दिसतंय. 27 किंवा 28 एप्रिल रोजी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं चोरघे यांनी जाहीर केलंय. अस्तित्व नसलेल्या राष्ट्रवादी congress पक्षाला ही जागा देणं हा निर्णय सर्वसामान्य निष्ठावंत congress कार्यकर्त्यांवरती अन्यायकारक आहे असं चोरघे यांनी म्हटलंय.
माझे सर्वे सर्व जर कोणी असेल तर माझे पक्षातील कार्यकर्ते असतील. माझा पद हा माझ्यासाठी सर्वे सर्व नाही आहे. माझ्या पक्षातील माझ्या सहकारी, माझे जेवढे काही कोकणातील, माझ्या जिल्ह्यातील bhivandi लोकसभा मतदारसंघातून जे काही कार्यकर्त्यांनी मला जर सांगितली की ही जागा आपल्याला सोडली नाही तर आपण अपक्ष लढवायचे, हा माझा ठामपणे कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी माझा ठामपणे निर्णय आहे की मी जर कार्यकर्त्यांनी सांगितलं तर मी निवडणूक लढणार आहे.